काम करण्याचा योग आला नाही, परंतु महापालिकेच्या जडणघडणीमध्ये मोठा वाटा ज्यांनी उचलला अशा कर्मचाऱ्यांपैकी काही कर्मचाऱ्यांबद्दल मी प्रातिनिधिक स्वरूपात बोलत आहोत. डॉक्टर पंडित जाधव महापालिकेच्या आरोग्य सेवेमध्ये आहेत आणि त्यात आपल्याकडे बालरोग तज्ज्ञ म्हणून ते काम मोठी चांगली कारकीर्द केली आहे तज्ज्ञ आहेत. त्याच्यापैकी या टीममधला एक चांगला बालरोग तज्ज्ञ आपल्याबरोबर आज निवृत्त होत आहे, तर त्यांचं देखील निवृत्तीच्या त्यांना शुभेच्छा. दुसरे माझे सहकारी आहे मी आणि फक्त हसतमुख गणेश आगावजी, किती पण कामाचं द्या, किती पण अधिकाऱ्यांनी कधी पण बोलवा, ते दिवा घातला राक्षस उभा तसं ते अवेलेबल असायचे आणि अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये देखील एकदम हसतमुख काम करतात आणि एक चांगलं व्यक्तित्व आपल्याबरोबर आहे आणि ते सन्मान्य निवृत्त होत आहेत, त्यांच्याबद्दल बोलावं असं वाटतं. आणि 1995च्या बॅचच्या उज्ज्वला पाटील मॅडम महानगरपालिकेमध्ये जेव्हा भरती झाली, जे ग्रॅज्युएट होते त्यांना ठाऊक होतं हे भविष्यामध्ये महापालिकेची धुरा हीच लोक सांभाळणार आहेत, त्यामुळे त्यावेळी त्यांनी graduate, double graduate, post graduate. त्याच्यानंतर मधू पाटील आणि प्रमोद पाटील, आम्ही त्यांना माधव
करून देतात असे जनसंपर्क अधिकारी श्री महेंद्र कोंडेजी, तसेच आजच्या सेवा पूर्ती सोहळ्याच्या अनुषंगाने सत्कार मूर्ती असलेले आज सेवानिवृत्त होणारे एकूण 8 अधिकारी कर्मचारी. या अनुषंगाने आज एकूण 8 अधिकारी कर्मचारी विविध संवर्गातील सेवानिवृत्त होत आहेत. त्यापैकी ज्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मला मिळाली असे श्री गणेश आघाव हे वार्ड ऑफिसर पण होते काही कालावधीसाठी. अतिशय उत्तम असं त्यांनी काम केलं. प्रभाग समिती म्हटलं की अतिक्रमणाचा विषय नसतोच त्या समितीचा, तरी देखील आवर्जून तो विषय घेतला जातो. पण या विषयाला कलाटणी कशी द्यायची हे शिकायचं ते गणेश आघाव. गणेश आघाव आज सेवानिवृत्त होत आहे, ती कल्पना सहन होत नाही म्हणण्यापेक्षा ते मान्य करता येत नाही, कारण त्यांच्याकडे बघून ते वयवर्ष 58 आहे असं मला वाटतच नाही. यानंतर उज्ज्वला विक्रांत पाटील, त्यांची सुरुवातीला नेमणूक आणि माझीही सुरुवातीला नेमणूक आमची महापौर कार्यालयात होती आणि आम्ही दोघींनी एकत्र काम केलेलं आहे. त्यानंतर आशालता मनोहर रासकर, अधीक्षक वसुली अधिकारी करत होत्या, त्या विरोधी पक्षनेत्यांकडे होत्या, सभागृह नेत्यांकडे. टाकले पुसोनी डोळे गिळला मी हुंदका, पहा टाकले पुसोनी डोळे गिळला मी हुंदका, रणांगणी जा सुखे राजसा परतून पाहू नका. अशा प्रकारे घरच्या परिवारातल्या प्रत्येकाला, मग ती महिला कर्मचारी असेल, महिला अधिकारी असेल, एखादा पुरुष कर्मचारी असेल, अधिकारी असेल, अशा प्रत्येकाच्याच परिवाराच्या परिवारातील सदस्यांच्या भावना त्यावेळेस होत्या आणि त्या अनुषंगाने इतकं सुंदर असं काम केलं आणि त्यावेळेस खरंच धन्य वाटायचं की अरे, आपण या महापालिकेस, नवी मुंबई महानगरपालिकेसारख्या इन्स्टिट्यूटमध्ये, संस्थेचे आपण एक घटक असल्याचा त्यावेळेस अभिमान वाटत होता आणि
शतशः नमन. नवी मुंबई महानगरपालिका या कुटुंबात मला आपलं करून घेत सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल नवी मुंबई महानगरपालिकाचे आभार. माझ्या 30 वर्षाच्या कारकिर्दीत अनेक चढ उतार आले, सुख दुःख आले. त्यावेळी एक बेस्ट पार्टनर म्हणून साथ देणारी माझी अर्धांगिनी डॉक्टर प्रीती जाधव, त्यांना मी thank you म्हणेन. आज माझा निवृत्तीचा दिवस, रिटायरमेंट दिवस, पण डॉक्टरसाठी कधीही रिटायरमेंट नसतं. गावाकडून येऊन शहरात डॉक्टर होणं हा प्रवास म्हणावा तितका सोपा नव्हता, पण इच्छा तिथे मार्ग, हे काही खोटं नाही. आज नवी मुंबई शहर बघायला सुंदर, स्मार्ट वाटत आहे, पण या शहराची, माझ्या कॅरियरची उभ्या राहण्याची वेळ सारखीच. एका बाजूला शहर उभं राहत गेलं, एका बाजूला या शहरात मी नवी मुंबई महानगरपालिका या संस्थेत वैद्यकीय क्षेत्रात मी उभं राहत गेलो. 1995 पासून आजच्या तारखेपर्यंत प्रवास आठवला की एवढंच मनात येतं, वो भी क्या दिन थे, ना कल बुरा था ना आज बुरा है, सब जिंदाबाद. मला फक्त डॉक्टर म्हणून नोकरी करायची नव्हती, तर एक निस्वार्थ सेवा करायची होती. तुम्हाला जे काम करत असताना खूप सहनशक्ती लागतं, योग्य संधी साधता येणं गरजेचं असतं. 1995 साली मी ऐरोली येथे वेस्टर्न चार्ज देण्यात आला, इन्चार्ज मेडिकल ऑफिसरचा. जेमतेम मोजका स्टाफ होता.
पालिकेला बऱ्यापैकी स्थापना झाल्यापासून 30-40 वर्ष, 30 किंवा 35 वर्षाची सेवा दिलेली आहे. हे पहिल्या फळीतली सगळे कर्मचारी आहेत ज्यांनी ही महानगरपालिका एस्टॅब्लिश केली, जिचं नाव लौकिक केलं. असे सर्व डिपार्टमेंटचे आमच्या प्रशासकीय अधिकारी असतील, गणेश आढाव, उज्ज्वला पाटील, मला वाटतं उज्ज्वला पाटील मॅडमचं प्रमोशन आम्ही आत्ताच केलं, बरोबर ना? आहेत का आज त्या? ओके. आणि अशा रीतीने सिस्टर इन्चार्ज पण आहेत, औषध निर्माता आहेत, आरोग्य सहाय्यक आणि अधीक्षक वसूल अधिकारी. तर या सर्वांना मी शुभेच्छा देतो. त्यांना आरोग्य आणि पोस्ट रिटायरमेंट चांगले हेल्थ राहो अशा शुभेच्छा देऊन मी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
त्यापूर्वी मी महसूल विभागामध्ये 8 वर्ष होतो. 1991पासून ते आता 2000 24पर्यंतचा प्रवास बघितला तर माझाही 32-33 वर्षाचा हा प्रवास झालेला आहे. पण 6-7 वर्ष जेव्हा मी महसूलमध्ये होतो तेव्हा जेवढा मला कामामध्ये ट्रान्सफर्स आणि हे होतं, तो जेवढा मला हेक्टिक झाला होता, त्या मानाने मी जेव्हा महापालिकेमध्ये मागील 26 वर्ष बघितल्यानंतर मला अजूनही कधी प्रश्न पडतो की किती लवकर आणि किती छान पद्धतीने माझे आयुष्य इथून पार पडले, संपन्न झाले, लक्षात येत नाही. मला या महापालिकेमध्ये दिघ्यापासून माझी सुरुवात झाली होती. दिघा हे अतिशय गाव खात्याचं असं होतं, त्यावेळीचा कालखंड पण वेगळा होता. पण या सर्वामध्ये पण आम्ही जिथे त्या तिकडच्या लोकांबरोबर जे कामाचे मला माझ्याबरोबर आता संख्य साहेब आहेत, त्याच्यानंतर बाळकृष्ण पाटील साहेब होते, नागरे साहेब होते माझे. मी प्रत्येक सिनियरच्या हाताखालीच बरंचसं काम करण्याचं मला भाग्य लाभलं होतं. परंतु ह्या 4-5 वर्षामध्ये मी जेव्हा तिकडे दिघ्याला असताना तिथेच माझी जडणघडण इतकी पक्की झाली होती की आणि इतकं कामाचा मला अनुभव झाला होता. कारण याच्या अगोदर कधी लोकांशी संपर्क करून त्यांच्याकडे काम करून त्यांचं कसं काम करायचं याचा कुठलाही मला अनुभव नव्हता. परंतु तो सर्व अनुभव आणि ती कशी आपण तयार व्हायला पाहिजे हा सर्व तिथून मला सुरुवात झाली होती. त्याच्यानंतर मी प्रॉपर्टी, LBT वगैरे आणि बरेचसे डिपार्टमेंट केलं. पण त्याच्यामध्ये सर्वात आनंद मला असायचा जनगणना करणे कामं असताना आणि इलेक्शन्स कामात बरेचसे ROकडे आणि ॲडिशनल कमिशनरकडे मी काम केलं होतं. पण तो त्यावेळी सगळ्या विभाग, प्रत्येक विभागाचे लोक यायचे आणि त्यांच्याबरोबर जो संपर्क असायचा, जो आनंद असायचा, तो मला नेहमी आजही मला खूप भावलेला असायचा. मला आज बोलून मला जो सन्मान दिला, मी त्यांना धन्यवाद करतो. जय.
महानगरपालिकेचा सर्वात कमी अनुभव असणारा व्यक्ती किंवा अधिकारी म्हणजे मी आहे. त्यामुळं आता जसे आमचे कोंडे साहेब बोलतात, बाकीचे आपले विधी अधिकारी अभय जाधव बोलले, रत्नप्रभा चव्हाण मॅडम बोलल्या, ह्या लोकांशी माझा कधी डायरेक्ट संबंध आला नाही. पण मला खरं तर नवी मुंबई महापालिकेचे जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांचं नेहमीच कौतुक वाटत आलेलं आहे. कारण 1992ला स्थापन झालेली पुऱ्या आज जर बघितलं तर 32 वर्षाची महापालिका, पण या 32 वर्षाच्या महापालिकेनं 100 वर्षापूर्वी स्थापन केलेल्या महापालिकेला पण मागे टाकून आपण सगळेजण पुढे गेलेलो आहोत. त्याचं खरं कौतुक वाटतं. आणि ही महापालिका प्रत्येक क्षेत्रात असेल, वेगवेगळ्या क्षेत्रात असेल, भले ती सिडकोनं वसवलेली असेल, पण या महापालिकेला जर पुढे न्यायचं काम केलं असेल तर आपण सर्वांनी केलेलं आहे. कोणता एक अधिकारी किंवा कोण व्यक्ती ही महापालिका एकट्याच्या जीवावर पुढे करून जात नाही. तर याच्या बाबतीत एक आपण सगळ्यांनी मॅथ्स वगैरे बघितलं असेल, मॅथ्समध्ये एक इक्वेशन आहे, त्या इक्वेशनचा a square plus b square, त्याच्यामध्ये आपल्या एका केंद्रीय मंत्र्यांनी पण ते उदाहरण दिलं होतं. त्याच्या अगोदर आम्हाला जे शिक्षक होते इंग्रजी आणि गणित मॅथ्स शिकवणारे, त्यांनी पण ते उदाहरण दिलं होतं की ए काय एखाद्या ए नावाच्या व्यक्तीनं काम केलं आणि त्यानं जर डबल काम केलं तर ते ए स्क्वेअर होते. बी नावाच्या व्यक्तीनं काम केलं, त्यानं दुप्पट तिप्पट काम केलं, त्यानं दुप्पट केलं तर बी स्क्वेअर होते. पण हे जर दोघं एकत्र आले, ए प्लस बी झाले आणि त्यांनी जर दुप्पट काम केलं तर A square plus B square plus twice AB. म्हणजे ते एवढं मोठं जे काम होतं आणि हे काम जे ए आणि बी एकत्र आल्यामुळं ते काम झालं. आणि हे आपण एकत्र येऊन सगळ्यांनी टीमनं काम केल्यामुळं आपली नवी मुंबई महापालिका सर्वात उच्चस्थानी आज देशपातळीवर पोहोचलेला आहे. त्याचा मला अभिमान वाटतो. आणि निव्वळ या कारणासाठी नवी मुंबई महापालिका नक्की कशी आहे, कशा पद्धतीने इथं काम चाललं जातं आणि इथून काही अनुभव आपल्याला पुढे घेऊन जाता येतील, यासाठी जरी लोकसभेची आचारसंहिता असली तरी मागच्या महापालिकेचं आयुक्तपद सोडून मला ज्या वेळेला पुढं पर्याय ठेवले की तुला या या ड वर्ग महापालिकेचे आयुक्तपद हे करतो ते करतो केले, हे लोक आता हळूहळू रिटायरमेंट होत चालले, पण यांनी असा पाया असा इतका मजबूत करून ठेवलेला आहे की पुढं यांचे जे वारसदार म्हणून बोलला, मी प्रत्येकाच्या बोलण्याकडे लक्ष देणारा माणूस आहे पहिल्यापासूनच. त्यांनी आपल्या भाषणाची सुरुवातच केली त्यांनी शिवाजी महाराजांनी शाहू महाराजांना नमन करून. शाहू महाराजांच्या बद्दल तर माहिती आहे आपण, मी त्या जिल्ह्यातून शेजारच्या जिल्ह्यातून आलो. शाहू महाराजांनी पुरोगामित्व आणि सेवेचा भाव घेऊन जे काम केलेलं आहे त्या पद्धतीनं त्यांनी जे सांगितलं त्यांच्या अनुभवात की कशा पद्धतीनं त्यांनी अगदी खालच्या दर्जाची पण इथं कामं केली डॉक्टर असताना पण. आणि डॉक्टरांच्या बद्दल मला असं वाटतं की महापालिकेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करणारे जे डॉक्टर्स आहेत त्यांना खरं मानाचा मुजरा केला पाहिजे की आत्ता जर बघितलं आपण एवढे एवढे मोठे डॉक्टर कितीतरी खोऱ्यानं पैसा ओढतात, परंतु निव्वळ सेवेचं व्रत घेऊन आपल्या महापालिकेत काम करणारे लोक आहेत. तर पंडित जाधव सरांच्याकडे जर बघितलं तर तसंच वाटतं की त्यांनी एवढंही असतं, त्यांनी जर स्वतःचं हॉस्पिटल टाकलं असतं, कुठल्या तरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला जे जॉईन झाले असते, त्यांनी सांगितलं की त्यांच्या अगोदर 17 डॉक्टर सोडून गेले. हे सोडून गेलेले डॉक्टर त्यांना सेवा करायची नव्हती. जे खरंच सेवेचा भाव जो मनात होता तो मनात असणारे डॉक्टर आपल्या महापालिकेला मिळाले, त्यांच्यामुळे खरं तर आपण चांगलं काम करू शकलो. आणि आता रत्नप्रभा चव्हाण.